नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी, परदेशी कांदा येतोय भारतात विक्रीला, त्या संदर्भातील महत्त्वाची अपडेट आहे. सविस्तर संपूर्ण थोडक्यात लाईव्ह अपडेट जाणून घ्या. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा सांगा. तर चॅनल नवीन असाल तर माझा शेतकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून असाल बेल आयकॉन म्हणजे घंटा असू नका, जेणेकरून माझ्याकडून नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्व अगोदर पोहोचते. काय त्या संदर्भातील सविस्तर संपूर्ण महत्त्वाची बातमी थोडक्यात आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत, तरी शेवटपर्यंत नक्कीच बघाच करू शकता. परदेशी कांदा भारतात येतोय विक्रीला. सध्या देशात कांद्याचे भाव वाढत आहे. पाकिस्तान आणि अफगाणिस्तानमध्ये कांद्याचे भाव घसरत आहेत. काही व्यापारी पाकिस्तान मार्गे अफगाणिस्तानचा कांदा भारतात विक्रीसाठी आणत आहे आणि अफगाणिस्तानचा लाल कांदा पाकिस्तान मार्गे देशात विक्रीसाठी आणला जात आहे. त्याचा फटका देशातील कांदा उत्पादकांना तसेच व्यापाऱ्यांना होत आहे. पाकिस्तान मार्गे येणारा कांदा पंजाब, राजस्थानातील या ठिकाणी पंजाब राज्यातील अमृतसर तसेच दिल्ली बाजारात विकला जात आहे असे व्यापाऱ्यांचे म्हणणे आहे. तर कांदा इतर बाजारात ही हळूहळू विक्रीसाठी जाणार आहे. देशात या ठिकाणी देशातील बाजारात सध्या महाराष्ट्रातून नाशिक, चाकण व इतर बाजारातील तसेच मध्य प्रदेशाचा कांदा विक्रीसाठी जात आहे. दिल्लीतील अफगाणिस्तानचा कांदा विक्रीसाठी आणला जात आहे. हा कांदा 25 ते 30 रुपये किलो या भावाने मिळत आहे. देशातील कांद्याची गुणवत्ता अधिक असल्याने अफगाणिस्तान कांद्याची मागणी कमी आहे असे व्यापाऱ्यांनी सध्या तरी सांगितलं आहे. परंतु परदेशी कांदा या ठिकाणी भारतात येतोय, यामुळे या ठिकाणी महाराष्ट्रातील व देशभरातील या ठिकाणी मध्य प्रदेशातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांना व व्यापाऱ्यांना या ठिकाणी त्यामध्ये कुठल्याही प्रकारचा फायदा तर नाहीच, उलट नुकसान शेतकरी बांधवांचं होत आहे. त्यामुळे या ठिकाणी हे होऊ नये यासाठी या ठिकाणी सरकारने काहीतरी निर्णय घेतला पाहिजे. या संदर्भातील ही महत्त्वाची अपडेट आहे. धन्यवाद. लाईक, शेअर, लाईक, सबस्क्राईब करून.